वंदनाताईची रचना असलेलं मी एक देवीचं भजन सादर करते. या अवघड घाटात नागमोडी वाटेत, माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत. या अवघड घाटात या नागमोडी वाटेत, माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत. आई ग आंबे तुझं गलेण, हिरवं पातळ चोळी खण. आई ग आंबे तुझं गलेण, हिरवं पातळ चोळी खण. लिंबू खना नारळान ग आई, ओटी तुझी मी भरीन. लिंबू खना नारळान ग आई, ओटी तुझी मी भरीन. हो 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 या अवघड घाटात या नागमोडी वाटेत, माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत. माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत. नवरात्रीला आई तुझ्या गदारी वाजे तुंतून संबळ. नवरात्रीला आई तुझ्या गदारी वाजे तुंतून संबळ. भक्त तुझे करीती जागरण, घालीती तुझा गोंधळ. भक्त तुझे करीती जागरण, घालीती तुझा गोंधळ. हो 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 हो. अवघड घाटात नागमोडी वाटेत, अवघड घाटात या नागमोडी वाटेत, माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत. माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत. रत्न जडित सिंहासनी आई तुझे रूप ते पाहून. रत्न जडित सिंहासनी आई तुझे रूप ते पाहून. येती भक्त येती दर्शनाला, देई तू आशीर्वचन. भक्त येती दर्शनाला, देई तू आशीर्वचन. हो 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 हो. या अवघड घाटात या नागमोडी वाटेत, माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत. माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत.
धर्मासाठी आई प्रसन्न होऊन दिली शुभाला तलवार. धर्मासाठी आई प्रसन्न होऊन दिली शुभाला तलवार. अष्टभुजा हाती घेऊन शस्त्रे करी दुष्टाचा संहार. अष्टभुजा हाती घेऊन शस्त्रे करी दुष्टाचा संहार. हो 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 हो. या अवघड घाटात, या नागमोडी वाटेत, या अवघड घाटात, या नागमोडी वाटेत, माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत. माय भवानी जाऊन बसली हिरव्या झाडीत. धन्यवाद.